M P S C Judicial Services C J J D and J M F C मुख्य परीक्षा दोन हजार बावीस उत्तीर्ण सारथी लक्षित गटातील उमेदवारांसाठी सुवर्ण संधी. Sarthi M P S C Judicial Services C J J D and J M F C interview दोन हजार बावीस स्पॉन्सरशिप. एक रकमी आर्थिक सहाय्य रुपये दहा हजार. मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी प्रवर्गातील पात्र उमेदवारांसाठी योजना लागू. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. स्वयंसाक्षांकित कागदपत्रांची प्रत पाठवण्याची अंतिम तारीख चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. कागदपत्रे पाठवण्यासाठी पत्ता: सारथी उपकेंद्र, कोल्हापूर, विकासगंगा इमारत, ड्रोम वर्ल्ड वॉटर पार्क शेजारी, रमणमळा, कसबा बावडा, कोल्हापूर. शंका असल्यास संपर्क करा. अधिक माहितीसाठी आणि ऑनलाईन अर्जासाठी आजच सारथी संकेतस्थळाला भेट द्या. W W W dot Sarthi dash Maharashtra G O V dot in.